तर आपली मोटर जळाली आहे की नाही हे आपल्याला कसे चेक करायचे आहे? तर आपल्याला हे तिन्ही पण फ्यूज पहिले काढून घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो. तिन्ही पण फ्यूज काढल्याच्या नंतर तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, आपली जी मोटर आहे ती जळाली आहे की नाही आपण घर बसल्या बसल्या कशी चेक करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणताही माणूस आणायची गरज नाही, आपण घरी बसल्या बसल्या आपली जी मोटर आहे तिला आपण चेक करू शकतो. शेतकरी मित्रांनो, चला आपण व्हिडिओ सुरू करूया. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ बनत राहणार आहे आपल्यासाठी शेतकरी मित्रांनो. तर चला आपण इथे मोटर चेक करूया. तर आपली मोटर जळाली आहे की नाही हे आपल्याला कसे चेक करायचे आहे? तर आपल्याला हे तिन्ही पण फ्यूज पहिले काढून घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो. तिन्ही पण फ्यूज काढल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला तुम्ही बघू शकतात आपली जे मोटरीचे वायर आहे शेतकरी मित्रांनो, आपण एक दोन आणि तीन हे तीन वायर आहे शेतकरी मित्रांनो मोटरीचे, त्याला आपण काढून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणशान एवढे पटकन वायर का बरं निघले? आपण पहिले हे नट ढिल्ले करून घेतलेले होते. आपल्याला हे तिन्ही पण वायर काढल्याच्या नंतर शेतकरी भावांनो आपले मोटरीचे वायर आहे तुम्ही बघू शकतात. आपले जे तीन वायर आहे ना मित्रांनो, ते आपले मोटरीचे वायर आहे तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला करायचं काय आहे की हे तिन्ही पण वायर एकामेकाला पिळा मारून द्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो आपण याला पिळा मारून घेऊया, कारण की आपल्यापैकी कॅमेरामॅन नाही, थोडा व्हिडिओला स्टॉप करूया. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपण जे वायर आहे तिन्ही पण वायर एकमेकाला असे पिळा मारून दिलेला आहे. असे आपल्याला मोटरीचे तिन्ही पण वायर आहे ते पिळा मारून घ्यायचा आहे. आणि पिळा मारल्याच्या नंतर शेतकरी भावांनो आता आपल्याला एक बल्बाची गरज आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकतात हे असा बल्ब आपल्याला लागन शेतकरी मित्रांनो. या बल्बाला कुठलीही आर्थिंग न देता आपल्याला या बल्बाचे जे हे दोन वायर आहे शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात एक आणि दोन, आपल्याला त्याला काय करायचं, एक वायर जी आहे ते या पिळ्याला असे इथे जोडून घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात आपण इथे जोडून घेऊया एक वायर. तर शेतकरी मित्रांनो आता आपण बल्बाची जे एक वायर आहे ते याला जोडलेले आहे. आता आपलं जे दुसरं वायर आहे शेतकरी मित्रांनो ते आपल्याला इथे असे करंट ज्याच्यात करंट आहे तिथे लावायचे आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपला जो बल्ब आहे तो लागलेला नाही शेतकरी मित्रांनो. इथे चुरचूर वाजते पण आपला बल्ब लागलेला नाही. जर का आपला बल्ब इथे लागला तर आपली जी मोटर आहे ती जळाली आहे भावांनो. आपला बल्ब जर लागला नाही तर आपली मोटर व्यवस्थित आहे, आपली मोटर चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे चुरचूर वाजते आहे परंतु इथे बल्ब लागत नाही शेतकरी मित्रांनो. तर आपली मोटर एकदम व्यवस्थित आहे, काय पण टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण घर बसल्या बसल्या आपली मोटर अशी चेक करू शकतात. परत एकदा तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे इथे करंट आहे तुम्ही बघू शकतात. इथे चुरचूर आवाज पण येत आहे पण आपला जो बल्ब आहे तो लागत नाही शेतकरी मित्रांनो. आपली मोटर अशी घर बसल्या बसल्या आपण चेक करू शकतात.
तर तुम्ही बघितलं शेतकरी मित्रांनो, आपण घर बसल्या बसल्या आपली जी मोटर आहे ती जळली आहे की नाही चेक केले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी भावांनो. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.